कोणी जरी आलं तरी आपल्या जोवर आपला सण होत आहे तोवर सन्मान करा. ज्यावेळेस आपल्याला वाटणार आहे आरक्षण भेटत नाही त्या टायमाला बघू आपण काय करायचं. पण सध्या कोणत्याही विरोधी पक्षाचा, राष्ट्रवादी, काँग्रेस, भाजप, शिवसेनेचा कोणाचा आला एकाही पोरानं त्याला इथून पुढं माघारी बोलू नका. त्याला सन्मान आलं सन्मानानं वाटा लावा. बघा आता तुमच्यावर जबाबदारी आहे. ते गोंधळ घालणारे बी कोण आहे तेही बघावं लागेल आपल्याला. व्हिडिओ असेलच त्याचा. सरकारने पाठवलेले आहेत का? मी मागच सांगितलं होतं सरकार दंगल घडणार आहे. माझे पोरं असं करत नाहीत, ते सरकारचेच असू शकते, तेव्हाच ते असं करतात. म्हणजे त्यांना ते ते घडूनच आणायचे. त्यामुळं पोरं सावध राहा. कोणता नेता आला त्याला त्रास देऊ नका, थोडे सावध राहा. बाकी मी सगळं बघतो. मी यांची पाठपुरायला पक्का आहे. कोण कोण करतोय? कोणाचे वाहनं माघारी लावते? हा नाही, पोरांना सांगणं आहे की रस्त्यात फक्त गाड्या लावू नका, तुम्ही मैदानावर लावा. आणि मग तुम्हाला तुमची गाडी सुरक्षित असली तुम्हाला मुंबईत येता येईल. मग बार बार ते सांगायला लावू नका. आता आता बोलायला जास्तीचा त्रास होतो, त्यामुळं सांगितलं तेवढं ध्यानात ठेवा. कायम सगळ्यांनी शांतता ठेवा. उतरले होते का? कशाला उतरले होते? अ आ ए मोकर जाऊ ना हो, समुद्रात जाऊ नका तिकडं. समुद्रात एक बी गेलं नाही पाहिजे तिकडं. आता एखाद्या लागन काय होईल, अजिबात मला तिकडे गेलेला माणूस दिसला नाही पाहिजे. आता पाण्यात आजूबाजूने पाहिलं ठीक आहे, परंतु पाण्यात मला एक बी माणूस गेलेला नाही पाहिजे. नाही तुम्ही तुमच्या घरी जा.
इथं आपल्याला जिंकायचं आहे, एक एक माणूस महत्वाचा आहे. त्यामुळे ते पाणी चांगलं नाही शरीरासाठी, ते खारं पाणी आहे, त्यामुळे त्यात उतरू नका. महाधिवक्ता कुठले राज्याचे का? बर.